नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. महाराष्ट्रात पुढील 5 दिवस ढगाळ वातावरण राहणार. अवकाळी पावसाची हजेरी लागणार का? IMD कडून महत्त्वाची अपडेट आली समोर. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या 2-3 दिवसामध्ये राज्यातील हवामान पूर्णपणे बदलत आहे. जानेवारी महिन्याची सुरुवात कडाक्याच्या थंडीने झाली, मात्र आता राज्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ हवामान पाहायला मिळत असून किमान तापमानात देखील वाढ झाली आहे. अशातच भारतीय हवामान खात्याने उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो असा अंदाज दिला आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांची धडधड वाढली आहे. गेल्या महिन्यात राज्यात अवकाळी पाऊस झाला होता आणि यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याच दरम्यान आता जानेवारी महिन्यातही अशीच परिस्थिती पाहायला मिळू शकते असे भारतीय हवामान खात्याच्या अंदाजावरून स्पष्ट होत आहे. या काळात अगदीच तुरळक ठिकाणी रिमझिम पावसाची शक्यता आहे, मात्र मोठा पाऊस पडणार नसल्याने शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही. आज दिनांक 13 जानेवारी रोजी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये रिमझिम पावसाची शक्यता आहे, पण मोठा पाऊस राहणार नाही. म्हणून ज्या शेतकऱ्यांची कांदा काढणी सुरू असेल त्यांनी बिनधास्त कांदा काढणी करून घ्यावी, कारण की फार मोठा पाऊस पडणार नाही आणि या पावसामुळे शेतकऱ्यांचे कोणतेच नुकसान होण्याची शक्यता या ठिकाणी दिसत नाही. कांदा समवेतच सध्या राज्यातील शेतकऱ्यांची तूर पिकाची काढणी देखील सुरू आहे. यामुळे तूर उत्पादक शेतकऱ्यांनी देखील तूर काढणी करून घ्यावी असा सल्ला Panjabrao dakh यांनी दिला आहे. तसेच Panjabrao dakh यांनी 17 तारखेनंतर म्हणजेच 18 जानेवारीपासून महाराष्ट्रात थंडीचे प्रमाण वाढेल असे म्हटले असून जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात पुन्हा एकदा हवामान बिघडेल आणि त्यावेळी महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता राहील असं सांगितलं आहे. असे असतानाच आता ज्येष्ठ हवामान अभ्यासक Panjabrao dakh यांनी एक नवीन अंदाज दिला आहे. पंजाबरावांनी आजपासून पुढील 5 दिवस म्हणजे 17 जानेवारीपर्यंत राज्यात ढगाळ हवामानाची शक्यता वर्तवली आहे. आज महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये आभाळ आले आहे. ढगाळ हवामान तयार झाले असून महाराष्ट्रात पुन्हा एकदा अवकाळी पाऊस हजेरी लावणार असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. पण पंजाबरावांनी राज्यात 17 तारखेपर्यंत ढगाळ हवामान राहील, या काळात अगदीच 1-2 ठिकाणी रिमझिम पाऊस पडू शकतो. या काळात फार काही मोठा पाऊस पडणार नाही, थोडाफार पाऊस होईल असं सांगितलं आहे.
नुकसानकारक पाऊस पडणार नाही असे पंजाबरावांनी स्पष्ट केले असून शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याचे कारण नसल्याचे त्यांनी सांगितले आहे. 13 जानेवारीपासून ते 17 जानेवारी 2025 पर्यंत महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी ढगाळ हवामान राहील, पण मोठा पाऊस पडणार नाही. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.